वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी इथं संत सेवालाल महाराजांच्या 287व्या जयंतीनिमित्त आयोजित पर्यटन महोत्सवाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उत्साहात पार पडलं. बंजारा समाजाच्या पारंपरिक नगाऱ्यांच्या गजरात आणि ढोल ताशांच्या निनादात कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी मृदा आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड आणि पर्यटन राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांची प्रमुख उपस्थिती होती. उद्घाटनानंतर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी पोहरादेवी आणि उमरी तीर्थक्षेत्र विकास आराखड्याअंतर्गत सुरू असलेल्या कामांची पाहणी केली. शासन बंजारा समाजाच्या सांस्कृतिक वारशाच्या जतन आणि संवर्धनासाठी कटिबद्ध असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी नागरिकांना बंजारा सेवा रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात हा महोत्सव पार पडला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
आणि आजच्या या अतिशय भव्य दिव्य अशा संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त पर्यटन महोत्सव या ठिकाणी आयोजित केला आहे. खरं म्हणजे संजय राठोड यांचं नियोजन खूप मोठं होतं, परंतु आपल्या राज्यामध्ये जी दुःखद घटना घडली, आमचे सहकारी दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं, त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे आणि मी देखील त्यांना आदरांजली अर्पण करतो. आणि म्हणून हा कार्यक्रम थोडा आपला साधेपणाने या ठिकाणी आपण साजरा करतोय. या कार्यक्रमाला उपस्थित पालकमंत्री संजय राठोड, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, धर्मगुरू महंत आमदार बाबूसिंग महाराज, धर्मगुरू महंत कबीरदास महाराज, खासदार संजयजी देशमुख, आमदार सईताई डहाके, आमदार राजेश राठोड, आमदार किरण सरनाईक, माजी खासदार हरिभाऊ राठोड, विठ्ठल राठोड, जितेंद्र महाराज, सुनील महाराज, यशवंत महाराज, शेखर महाराज, रायसिंग महाराज, गोपाल महाराज आणि सर्व व्यासपीठावरील मान्यवर जिल्हाधिकारी आहेत, पोलीस अधीक्षक आहेत, कार्यकारी अधीक्षक आहेत, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर नगराध्यक्षा ताई आपल्या आहेत आणि मोठ्या संख्येने मी आपल्याला माझ्या लाडक्या बहिणींना आणि लाडक्या भावांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि
पत्रकारांच्या तीव्र आंदोलनाला अखेर मोठं यश मिळालंय. एटापल्ली तालुक्यातील महत्त्वाच्या रस्त्यांच्या दुरुस्तीचा मार्ग आता मोकळा झालाय. व्हॉइस ऑफ मीडिया शाखा एटापल्लीच्या पत्रकारांनी रवी राम गुंडेवार यांच्या नेतृत्वाखाली केलेल्या साखळी आणि आमरण उपोषणानंतर प्रशासनानं सकारात्मक पावलं उचलले. एटापल्ली देवदा गडचिरोली, एटापल्ली हेडरी गडा गट्टा या मार्गाच्या दुरुस्तीला जिल्हा खनिज निधीतून मंजुरी देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. 17 फेब्रुवारीच्या बैठकीत अंतिम प्रशासकीय मान्यता अपेक्षित आहे. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत तातडीनं निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. लेखी आश्वासन मिळाल्यानंतर 14 फेब्रुवारी रोजी आंदोलन मागे घेण्यात आलं. अनेक वर्षांपासून रखडलेल्या रस्त्यांच्या कामांना आता गती मिळणार आहे. नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी तेजेश गुज्जलवार यांनी.
एटापल्ली तालुका शाखा व्हॉइस ऑफ मीडियाची जी देशभर जगभरामध्ये काम करते, त्या शाखेचे एटापल्ली तालुका शाखेचे अध्यक्ष रविभाऊ रामगुंडेवार यांच्या नेतृत्वामध्ये एटापल्लीतील प्रमुख तीन मार्ग जे एटापल्ली गट्टा, एटापल्ली जारावंडी आणि एटापल्ली चंदनवेली, बोलेपल्ली आणि गडचिरोलीला जोडणारा जिल्हा महामार्ग, या तीन प्रमुख मार्गाची दुरावस्था झालेली होती. या दुरावस्थेबद्दल अनेक वर्षापासून मागणी विविध पक्षीय संघटनांकडून केली जात होती आणि ती पूर्णत्वास येईल अशी अपेक्षा होती, परंतु निवेदन देऊन किंवा कुठलेही आदेश शासनाने न काढल्यामुळे फक्त आश्वासने देऊन कागदी घोडे नाचवण्याचं काम करत असल्याचे जेव्हा लक्षात आले तर राजकीय नेत्यांनी पुढाकार न घेतल्यामुळे नाईलाजास्तव पत्रकारांचा जो काम आहे की समाजाच्या अडीअडचणींबद्दल त्यांना वाचा फोडून त्यांच्या समाजा हितासाठी काम करणे हे पत्रकारितेचा मूल उद्देश आणि प्रमुख कार्य आहे. परंतु आमच्या एटापल्ली तालुक्याचे राज्यकर्त्यांच्या उदासीनता बघून आम्हाला पत्रकार संघटनेला, जनतेला माहीत नसते की नेमकं काम कोणाचं आहे आणि कोणी करायला पाहिजे. जनतेला वाटायचं की पत्रकार आहे, पत्रकारांनीच हे काम करावे, परंतु पत्रकारांचं काम काय आहे आणि आम्हाला काय करावं हे काही सीमा बांधलेले असताना सुद्धा आम्ही आमचे सीमा ओलांडून जे राजकीय लोकांनी करायला पाहिजे ते काम आम्ही केलं आहे. पत्रकार संघटनेतर्फे या 5 दिवसाच्या साखळी उपोषण आणि आंदोलनादरम्यान आम्ही 2 दिवसापासून अन्न व जलत्याग आंदोलन केल्यानंतर जेव्हा प्रशासनावर काहीतरी दबाव आला किंवा इकडून तिकडून चर्चा झाली, चर्चा झाल्यानंतर राजकीय नेत्यांना या गोष्टीची जाग आल्यानंतर विविध पक्षाचे नेते आणि आमच्या क्षेत्राचे आमदार धर्मराव बाबा आत्राम हे आज या मंडपाला भेट दिले आणि त्यांनीसुद्धा त्यांच्या लेवलवर प्रशासकीय अधिकाऱ्यांना काही सूचना केल्या असतील. तेव्हा कुठे आम्हाला या दिवशी, आजच्या दिवशी माननीय उपविभागीय अधिकारी अमर राऊत सर यांच्याकडून लिखितमध्ये प्रमुख मार्ग जे आहेत ते तात्काळ आणि लवकरात लवकर कसे करता येईल आणि येणाऱ्या 15 तारखेच्या DMFच्या योजनेमधून हे रस्ते कसे मंजूर करता येईल आणि ते करूच आम्ही असे लेखी आश्वासन दिले आहे. म्हणून आम्ही आमचे हे आमरण उपोषण मागे घेत आहोत आणि पत्रकार संघटना जेव्हा जेव्हा राजकीय नेते समाजाच्या हिताकडे लक्ष देणे दूर करेल तेव्हा तेव्हा ही संघटना अशीच लढा देत राहील, एवढी मी संघटनेतर्फे ग्वाही देतो आणि पुन्हा माझ्या पूर्ण संघटनेचे सहकार्य केल्याबद्दल आभार मानतो आणि ग्रामस्थांचे सुद्धा आभार मानतो. विशेषतः एटापल्ली बाजारपेठ बंद ठेवून ज्या बाजारपेठेतील व्यावसायिकांनी आम्हाला समर्थन दिलं त्यांचा सुद्धा आम्ही मनातून संघटनेतर्फे आभार व्यक्त करतो.
माजी मंत्री माननीय विजय.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात चिंचोली येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत अशिक्षित वयोवृद्ध शेतकऱ्याच्या खात्यातील 9 लाख रुपये परस्पर दुसऱ्या खात्यावर वर्ग झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. शेतकऱ्याला कोणतीही पूर्वकल्पना न देता ही रक्कम ट्रान्सफर करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी संबंधित खात्यांमध्ये जामडी येथील व्यक्तींचा समावेश असून एका खातेदारानंही माझ्या खात्यात आलेले पैसे बँकेतील कर्मचाऱ्यांनाच काढून घेतले असा गंभीर आरोप केलाय. दरम्यान शाखा व्यवस्थापक उपलब्ध नसल्यानं अधिकृत भूमिका स्पष्ट झाली नसली तरी विभागीय चौकशी सुरू करण्यात आल्याची माहिती मिळाली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाले. संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी देविदास थोरात यांनी.
तुमच्या अकाउंटला यांचा गेलाय, काय विषय?
नाही, मला तर माहीतच नाही ना सर, मला ठाव नाही, बाबाचं माझी ओळख बी नाही आणि आम्ही ते पैसे काढले नाही, मला त्याचं मॅसेज बी नाही, काहीच नाही. पहिल्या दिवशी काढले, दुसऱ्या दिवशी 2 घंट्यात पुन्हा वापस झाले म्हणे, मला माहिती नाही ते.
पण महाराष्ट्र बँकेच्या अकाउंटमधनं तुमच्या नावावरती गेले असं दाखवत आहे.
2023. नाही दाखवतं ते, पण मला माझा काय बाबाचा कॉन्टॅक्ट नाही काही.
मग ट्रान्सफर झाले तर मग त्याच्यावरती काय सांगाल तुम्ही?
काय सांगणार म्हणजे ते घोटाळाच केला त्यांनी. आमच्या भावाचे 2 लाख रुपये काढले, गावातले बरेचसे पैसे गेले, असे अजून 25 लोक उधार आहे त्याला, अजून बी जिवंत आहे ते. आणखी मेलेले माणसाचे पैसे काढलेले त्याच्यात, जे माणसं वरून 7-7 वर्ष झाले त्यांचे पैसे आता ते 23 मध्ये काढले त्यानं त्यांच्या नावावर.
म्हणजे हा
भगवान उमाजी साळवे हा माणूस आहे फ्रॉड.
म्हणजे या व्यक्तीनं सगळं जे 1 लाख रुपये तुमच्या अकाउंटला आले होते त्या 1 लाखाचं काय झालं?
सगळे सगळे ह्या व्यक्तीनेच केलेले आहे. हा, 1 लाख म्हणजे माहितीच नाही आम्हाला, आले का नाही गेले काहीच ठाव नाही. माझ्या खात्यावर आले बी नाही केव्हा आणि गेले केव्हा हे बी माहिती नाही.
मग तुम्ही याच्या संदर्भात कुठं तक्रार केली किंवा काय?
कधीच नाही तक्रार. मी आज आलो, मला परवा दिवशी जोधाबाईच्या मुलानं नाही, जोधाबाईच्या मुलानं फोन केला मला, आता बँकेच्या अधिकाऱ्याने फोन केला, तर मी आता पासबुक ती घेऊन आलो इथं.
म्हणजे तुम्हालाही इव्हन माहित नाही. तुम्ही स्टेटमेंट घेतलंय का? तर तुम्ही स्टेटमेंट काढलंय का त्याच्या संदर्भात?
नाही, काढासाठी आलो.
काढायसाठी आले.
हो.
म्हणजे एक्झॅक्ट तुम्हालाही माहित नाही तुमच्या अकाउंटला पैसे आले होते म्हणून.
नाही, मी FD केलेली आहे, बाकीचे अकाउंटला माझ्या आहे 5-25 हजार रुपये राहतात, पण अशी एवढे पैसे ठेवलेच नाही मी आणि माझ्याकडे आले नाही ते.
बरोबर. जर 2023 मध्ये 1 लाखाचा व्यवहार कधी झाला का
हा, नाही नाही नाही, 1 रुपयाचा झालेला नाही माझा व्यवहार.
त्या अकाउंटमध्ये?
नाही.
तुम्ही आता स्टेटमेंट काढलंय का?
काढायला चाललो.
तुम्ही काढताय, त्यामध्ये दिसून येईल की तुम्ही ते 1 लाखाचं काय केलं, बरोबर आहे?
हो. हो हो. हा,
म्हणजे एकंदरीत काय वाटतं, कुठंतरी फसवणूक आहे का यामध्ये?
फसवणूक 100%. त्या दिवशीच बाबाला सांगितलं मी. आमचे माझ्या भावाचे 2 लाख रुपये काढले, वारले भाऊ आमचे ना, त्यांनी सोसाईट केलं, त्यांचे 2 लाख 4 लाख होते, त्यांच्या खात्यातून 2 लाख काढले त्यानं. आणि मग रातोरात पैसे भरले. रविवारी हे पुरं कर्मचारी तिथं आले, आमच्या वहिनीच्या पाया पडे आणि सगळ्या भावाच्या पाया पडायला लागले एकसारखे, विनोया करे, तोंडात मारे, डोकं आपटे, तोंड जोडे.
कोण कोण कर
भगवान भगवान उमाजी साळवे.
म्हणजे हा त्यांनी 2 लाख काढले पण त्यांनीच काढले होते.
काढले. हा, त्यांनीच काढले आणि त्यांनीच वाकेकरकडून पैसे घेऊन सनी रातोरात रविवारी भरले ते बी. आणि रविवारी आमचे कागदपत्र करून त्यांना रविवारी पैसे टाकले आमच्या नावावर.
मग काय वाटतं एकंदरीत हाही प्रकार असंच असू शकतो?
हो, 100%.
असंच आहे.
असं छाती ठोक आता गाव सांगा ना, आमच्या गावाचा आहे तो.
बरोबर. तुमच्या गावातच पैसा ट्रान्सफर झालेला दिसून येतोय.
हा, बरेच लोकांचे नाव आहे त्याच्यात.
हे बोरसे तुमच्या गावाचे,
बोरसे आमच्या गावाचे, सीताराम देवरे आमच्या गावाचे,
हे सांडू पाचू सपकाळ, म्हणजे तुमच्या गावामध्ये सगळ्या गोष्टी झाल्या नाही का?
तो बी आमच्या गावचा. हा हा.
अकोट तालुक्यातील बोर्डी येथे शेत शिवारात शेतकऱ्यांवर बिबट्यानं हल्ला केल्याची घटना घडली. शेतकरी निलेश शांताराम महाले शेतात गव्हाला पाणी देत असताना त्यांच्यावर बिबट्यानं हल्ला केलाय. निलेश महल्ले यांच्या पोटावर जखमा झाल्या. त्यांनी आरडाओरडा करत बिबट्याच्या हल्ल्यातून आपला जीव वाचवला. याबाबत माहिती मिळताच गावातील लोकांनी ताबडतोब निलेश महाले यांना रुग्णालयात दाखल केलं. या परिसरात या आधी सुद्धा वन्य प्राण्यांनी शेतकरी आणि शेतमजुरांवर हल्ले केले आहेत. वन विभागानं या परिसरातील वन्य प्राण्यांचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विशाल गवई यांनी. बुलढाणा जिल्ह्यातील खुरमपूर इथं बंजारा समाजाचं आराध्य दैवत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पारंपरिक वेशभूषेत समाज बांधवांनी ढोल ताशांच्या गजरात भव्य शोभायात्रा काढत परिसर भक्तिमय केला. संतांच्या प्रतिमेची आकर्षक पालखी मिरवणुकीचं प्रमुख आकर्षण ठरले. यावेळी आकाश राठोड यांनी संतांच्या सामाजिक समता आणि शिक्षण प्रेमाच्या विचारांचं स्मरण करून युवकांनी त्यांचा आदर्श घ्यावा असं आवाहन केलं.
मेहकर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी उपस्थितांना जयंती आणि महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देत समाजातील ऐक्य जपण्याचं आवाहन केलं. गावकऱ्यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे सोहळा भक्तिभावात आणि उत्साहात पार पडला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
सिद्धार्थ खरात भाऊ, या ठिकाणी आज आपण आलात आणि या सेवालाल महाराज जयंतीनिमित्त भेट दिली, तर या ठिकाणी वातावरण कसं आणि सेवालाल महाराजांचा संदेश काय?
जय सेवालाल. आज संत सेवालाल महाराज यांची जयंती आहे आणि माझ्या मतदारसंघामध्ये ही जयंती अतिशय उत्साहामध्ये सर्व तांड्यामध्ये, वस्त्यामध्ये साजरी होताना दिसते. खुरमपूर या गावामध्ये या जयंतीचा उत्साह जरा वेगळाच आहे. मागच्या वर्षी पण मी या ठिकाणी आलो होतो आमदार झाल्यानंतर पहिल्याच वर्षी आणि हे माझं दुसरं वर्ष आहे. या गावामध्ये एकतर लोकसंख्या खूप मोठी आहे. या पंचक्रोशीमध्येच या गावामध्ये बंजारा समाजाचा जो काही समाज आहे हा मोठ्या प्रमाणात आहे आणि संत सेवालाल महाराज असेल, वसंतराव नाईक महाराज असतील, गोरमाटी चळवळ असेल, गोरसिकवाडी जी काही चळवळ आहे त्या चळवळीचा या गावाशी चांगला संबंध आलेला आहे. एक जागरूक गाव आहे, चळवळीचं गाव आहे हे. आणि इथली जी मंडळी सगळी कर्तबगार आहे, शिक्षणात पुढे आहे, सगळ्या चळवळीत पुढे आहे. संत सेवालाल महाराज हे आपल्याला माहिती आहे की 18व्या शतकामध्ये त्यांनी या समाजाला एक दिशा देण्याचं काम केलेलं आहे. जो समाज भरकटलेला होता, ज्याला दिशा नव्हती, त्याला संत मार्गानं एक सर्व जे काही सर्वसमावेशक मार्ग दिला. ज्या वाईट प्रथा आहेत, चालीरीती आहेत, त्याच्यापासून अंधश्रद्धा दूर करून त्यांना सन्मार्गाला लावलं आणि एक चांगला समाज पुढे आणण्यासाठी जी अस्मिता निर्माण करावी लागते, कुणीतरी महापुरुषांनी ती त्या समाजामध्ये अस्मिता निर्माण केल्याशिवाय तो समाज पुढे जात नाही. बंजारा समाजाची अस्मिता निर्माण करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते संत सेवालाल महाराजांनी दिलेले आहे आणि त्यांच्या मार्गावर तीच मग आज आपण पुढे जातोय. विशेषतः भारताच्या स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईकांनी सुद्धा संत सेवालाल महाराज असेल, बाबासाहेब आंबेडकर असतील यांच्या विचारावर पाऊल ठेवून चांगलं काम केल्यामुळं या समाजाला एक प्रकारची जी एक निश्चितपणानं दिशा दिसते आणि हाच विचाराचा वसान वारसा पुढे जाण्यासाठी आमदार म्हणून मी या समस्त समाजाच्या पाठीमागे आहे. आमदार म्हणून माझं काम आहे आणि म्हणून मी या गावाला भेट देण्यासाठी आलो. मला खूप आनंद झाला.
थोडे इकडून या काका तुम्ही. याची. बाबा, इकडून याची. तू वेगळा केलास, व्हिडिओ बंद केलास ना तू?
आज 287वी जयंती संपूर्ण जगामध्ये, म्हणजे ज्या ज्या देशामध्ये बंजारा समाज आहे त्या त्या देशामध्ये हा उत्सव जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यात येत आहे. आणि या निमित्तानं सर्वप्रथम सर्व बंजारा समाजाला त्या ठिकाणी आमची शिक्षक संघर्ष कृती समिती आणि सर्व संघटना याच्या माध्यमातून मी सर्व महाराष्ट्रातील बंजारा समाजाला त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि सर्व काही माझ्या अगोदर आमदार साहेबांनी सगळं सांगितलेलं आहे, त्याच्यामुळं मला या ठिकाणी काही सांगावं असं मला बिलकुल अजिबात वाटत नाही. परंतु हा जो समाज आहे, आमच्या श्री संत सेवालाल महाराजांनी काही वाक्य सांगितलेलं आहे की छाणजो जाणजो पचच माणजो, आणि सर्व त्या गोष्टी ज्या आहे या संपूर्ण आत्ता उदयात येत आहे. श्री संत सेवालाल महाराजांनी ज्या प्रकारे सर्व गोष्टी भूतकाळामध्ये ज्या सांगितल्या त्या संपूर्ण गोष्टीची आज अंमलबजावणी त्या ठिकाणी होत आहे. तुर्तास या ठिकाणी एवढंच.
हे होते आकाश राठोड आणि आमदार सिद्धार्थ खरात आणि या ठिकाणी चालत असलेल्या संत सेवालाल महाराज जयंती सोहळ्याचा आपण या ठिकाणी आढावा घेतला आहे. रघुनाथ आगाव, News Marathi 24x7साठी खुर्रमपूर, बुलढाणा.
पिंपरी चिंचवडमधील पिंपळे सौदागर इथं महाशिवरात्रीनिमित्त शिवभक्तांची दर्शनासाठी पहाटेपासूनच अलोट गर्दी झाली. शिवशंभो सेवा मंडळ पिंपळे सौदागर यांच्या वतीनं शिवभक्तांसाठी प्रसादाचं आणि पाण्याचं वाटप केलं जातं. दर्शनासाठी मंडप उभारण्यात आलंय. भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी सुरक्षा व्यवस्था आणि मंडळाच्या वतीनं दर्शन व्यवस्थेचं नियोजन केलं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी अरुण डिंबळे यांनी. आरमोरी तालुक्यातील पळसगाव अरतोडी येथील डोंगरीवर वसलेल्या महादेव गडावर महाशिवरात्रीनिमित्त हजारो भाविकांनी दर्शन घेतलं. भगवान महादेवाच्या मंदिरात देसाईगंज पंचायत समितीचे माजी सभापती परसराम टिकले यांच्या हस्ते महापूजा संपन्न झाली. देवस्थान कमिटी आणि विविध विभागांच्या समन्वयातून भाविकांसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. आरमोरी नगर परिषदेच्या वतीनं पाणपोईची व्यवस्था करण्यात आल्यानं भाविकांनी समाधान व्यक्त केलं. हिरव्यागार वनराईनं नटलेलं हे डोंगरी मंदिर परिसरातील एक प्रमुख प्रेक्षणीय स्थळ मानलं जातं. यात्रेचा समारोप 23 फेब्रुवारी रोजी होणार आहे. उत्साहात आणि भक्तिभावात सोहळा पार पडतोय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रुमदेव सहारे यांनी.
सोलापूर गोवा विमानसेवा आजपासून 3 दिवस बंद राहणार आहे. 17 फेब्रुवारी रोजी तांत्रिक कारणांमुळे सोलापूर मुंबई विमानसेवा रद्द केली जाईल. गोवा विमानतळावर रनवेचं काम सुरू असल्यामुळे टेक ऑफ आणि लँडिंगमध्ये अडचण येते. त्यामुळे 15 फेब्रुवारी ते 17 फेब्रुवारीपर्यंत सोलापूर गोवा विमानसेवा रद्द करण्यात आली. विमानसेवा रद्द झाल्यामुळे प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागतोय. बुकिंग केलेल्या प्रवाशांचे पैसे एअरलाइन्सकडून 100% परत केले जाणार आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरात शनिवारी रात्री उशिरा घडलेल्या धक्कादायक घटनेनंतर वातावरण तणावपूर्ण झालंय. वाडीखुर्द परिसरातील एका व्यक्तीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर अंडे फेकून विटंबना केल्याचा प्रकार समोर आलाय. यामुळे संतप्त नागरिक मोठ्या संख्येनं आज रस्त्यावर उतरले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं हालचाल करत सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेऊन त्याला अटक केली. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ शहरात संतापाची लाट उसळली असून हजारो नागरिकांनी रस्त्यावर उतरून निषेध नोंदवलाय.
सायंकाळी रात्री शनिवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये एक अनोळखी व्यक्ती आला आणि इसाम होता तो, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथे येऊन गेट खोललं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर त्यांनी अंडे फेकले आणि त्यांची विटंबना केली.
हे घटना नेमकी किती वाजता घडली?
हे घटना नेमकी 11:30 वाजता 11:45च्या दरम्यानमध्ये घडली आणि पोलिसांनी चांगलं सहकार्य केले आणि चौकशी केली.
11:30 ते 11:45.
त्याच्यानंतर आरोपीला अटक करण्यात आली. तरी पण आमच्या भीम सैनिकांची अपेक्षा पूर्ण झालेली नाही. त्यांची अपेक्षा होती की जसं इथं आणून त्यांची घासणी करावी. त्याच्या निषेधार्थ आज जळगाव बंदची हाक सर्व पंचशील नगर, भीमनगर, सिद्धार्थनगर व गौतमनगर यांनी इथं येऊन सर्वांनी सहकार्य केलं. त्याच्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो. जय भीम.
सीसीआयनं कापूस खरेदीची मुदत वाढवून द्यावी अशी मागणी वर्धा कृषी उत्पन्न बाजार समितीनं केली. वर्धा कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत सीसीआयला कापूस विक्रीसाठी 4600 शेतकऱ्यांची नोंदणी झाली. 3000च्या जवळपास शेतकऱ्यांकडून सीसीआयला कापूस विक्री करण्यात आलाय. 27 फेब्रुवारीपर्यंत सीसीआयच्या कापूस खरेदीची मर्यादा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी सीसीआयची कापूस खरेदीची मुदत वाढवण्याची मागणी करण्यात आली.
शासनाने यावेळेला CCI मार्फत जी खरेदी आणि बाजार समितीमध्ये त्याची नोंदणीची प्रक्रिया आणि व्हॅलिडेशनची हे दिलेली होती, त्या अंतर्गत वर्धा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जवळपास 4600 शेतकऱ्यांनी आपला कापूस विक्रीकरता नोंदणी केलेली आहे आणि 3000च्या जवळपास शेतकऱ्यांनी कापूस CCIला विकलेला आहे. आतापर्यंत वर्धा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 60,000 क्विंटल कापूस CCIने खरेदी केलेला आहे. परंतु अद्याप त्यामध्ये काही कास्तकारांनी डबल डबल नोंदी केल्यामुळे एक 700 ते 800 कास्तकार शिल्लक राहिलेले आहेत.
आणि कापसाचे भाव हे हमीभावापेक्षा वरती गेल्यामुळे CCI मध्यंतरी 20 दिवसासाठी बंद झालेलं होतं व अचानक कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय उलाढालीमुळे पडल्यामुळे आता परत शेतकऱ्यांना CCIचाच आधार आहे, त्यामुळे शेतकरी परत CCIकडे धावलेला आहे. त्यामुळे जे 700 ते 800 कास्तकार आता विक्रीसाठी उरलेले आहेत त्यांची कापूस विक्रीची जी मर्यादा 27 फरवरी CCIने ठरवलेली आहे ही फार अल्प कालावधी होत असल्यामुळे याबाबत आम्ही शेतकऱ्यांना माहिती प्रसारण देऊन अवगत केलेले आहे. परंतु आमच्याशी शासनाला विनंती आहे की ही मुदत 31 मार्चपर्यंत त्यांनी वाढवून द्यावी, असे आवाहन आम्ही वर्धा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती, समस्त संचालक मंडळ व प्रशासनाच्या वतीने करीत आहे.
शिरपूर तालुक्यातील महादेव दोंडवाडा शिवारातील शेतात गांजाची बेकायदेशीर लागवड केल्याप्रकरणी शिरपूर तालुका पोलीस पथकानं छापा टाकून सुमारे 41 लाख रुपये किमतीची 820 किलो ओल्या गांजाची झाडं मुळासकट उपटून जप्त केली आहेत. या कारवाईत एक संशयित आरोपी अटकेत आहे. महादेव दोंडवाडा गावाच्या शिवारात आर्थिक फायद्यासाठी गांजाची लागवड होत असल्याची माहिती मिळताच पोलीस गांजा शेती दाखल झाले. महादेव दोंडवाडा गावाच्या शिवारात आर्थिक फायद्यासाठी गांजाची लागवड होत असल्याची माहिती मिळताच पोलीस गांजा शेतीत दाखल झाले. संशयित राशा समदा पावरा हा गांजाची झाडांची रखवाली करताना आढळून आला. या प्रकरणी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिकच्या वाडीवरे मुकणे रस्त्यावर बिबट्याचा मुक्त संचार पाहायला मिळाला. वाहन चालकानं बिबट्याचा मुक्त संचार कॅमेऱ्यात कैद केलाय. मुकणे खोऱ्यात बिबट्याचं वास्तव्य मोठ्या प्रमाणात आहे. धरण परिसरात मोठ्या प्रमाणावर दाट झाडी आणि पाणी असल्यानं बिबट्यांसाठी पोषक वातावरण असल्यानं बिबट्यांची संख्या वाढते. परिसरातील शेतकऱ्यांना जीव मुठीत घेऊन शेती करावी लागते, तर सायंकाळनंतर बाहेर पडणंही मुश्किल झालंय. बीडच्या परळी इथं महाशिवरात्री निमित्त पवित्र वैद्यनाथ ज्योतिर्लिंग मंदिरावर भक्तिमय वातावरण पाहायला मिळते. भाजपच्या राष्ट्रीय सचिव आणि पर्यावरण पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी मंदिरात विधिवत अभिषेक करून प्रभू वैद्यनाथाचं दर्शन घेतलं आणि राज्यातील नागरिकांच्या सुखसमाधानासाठी प्रार्थना केली. मंत्र्यांच्या उपस्थितीत महाशिवरात्री उत्सव आणि राष्ट्रीय महापशुधन एक्स्पोचा संगम पाहायला मिळतोय. सध्या मंदिर परिसरात भक्तांची मोठी गर्दी असून संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणानं दुमदुमून गेलाय.
महाशिवरात्रीनिमित्त मी परळी वैद्यनाथाचं दर्शन घेतलेलं आहे आणि खूप प्रसन्न वाटलं. परळी वैद्यनाथाचं दर्शन मी नेहमीच घेते, पण महाशिवरात्रीचं औचित्य आहे. 99% वेळा आमच्या परिवार महाशिवरात्राचं दर्शन चुकवत नाही. अगदी मुंडे साहेब असल्यापासून आमचे दर्शनाला येणं ही एक प्रथा राहिलेली आहे. खूप प्रसन्न वाटलं दर्शन करून. सर्व आजूबाजूच्या आणि पंचक्रोशीतल्या राज्यातल्या सर्व लोकांसाठी त्यांचं कल्याण हो हीच प्रार्थना ईश्वराला करते.
ते महापशुधन आणि शिवरात्र असं दुहेरी योग परळीकरांसाठी यावेळेस होता आणि.
महापशुधन एक्सपो आम्ही केला. आता मी मंत्री आहे आणि मी परळीचे आहे आणि म्हणून शिवरात्रीचं औचित्य साधून आम्ही इथे केलं, कारण ग्रामीण भागातले इथे लोक येतील, पूर्ण राज्यभरातून लोक दर्शनाला येतात, तर त्यांना महापशुधन एक्सपोचाही लाभ व्हावा, बघायला मिळावं असं प्रयोग आमचा आम्ही केला आणि तो यशस्वी झाला आहे. सगळीकडनं लोक येतात आणि अगदी कुटुंबासहित येतात आणि बघतायत, वेगवेगळे अभ्यास करतायत, वेगवेगळे ज्ञान घेत आहेत आणि बघून मला बरं वाटलं. खूप चांगला आमचा महापशुधन एक्सपो झाला. महोदय स्वतः वित्तमंत्री देखील आहेत, त्यामुळे हा सुवर्ण योग आहे, दुग्ध शर्करा योग आहे आणि त्यांनी मला जाहीर वचन दिलं, ते मला नसून ते महाराष्ट्रातील पशुपालकांना, शेतकऱ्यांना त्यांनी दिलंय आणि तरुणांना दिलंय की उद्योजक निर्माण व्हावे ग्रामीण भागात. तर एक चांगली स्कीम त्यांच्या निदर्शनाखाली, त्यांच्या सूचनानुसार आम्ही डिझाईन करतो आहोत आणि नक्कीच महाराष्ट्रातील ग्रामीण युवक हा उद्योजक बनेल असा आमचा प्लॅन आहे. Thank you.
Nanded महापालिकेच्या स्विमिंग पूलमध्ये वाढणाऱ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त महेश डोईफोडे यांनी शांताराम सगणे जलतरणिका इथं पाहणी केली. या पाहणी दरम्यान पाण्याची गुणवत्ता, स्वच्छता, सुरक्षा व्यवस्था आणि इतर मूलभूत सुविधांचा आढावा घेण्यात आला. जलतरणपटूंनी स्विमिंग पूलमधील विविध समस्या आयुक्तांसमोर मांडल्या. यावेळी आयुक्तांनी नागरिकांच्या समस्या लवकरात लवकर सोडवण्यात येतील असं आश्वासन दिलंय. सुरक्षित आणि दर्जेदार सुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश प्रशासनाला दिलेत.
कैलासवासी शांताराम सगणे जलतरणिका आपला हा जो खूप जुना स्विमिंग पूल आहे, या ठिकाणी नागरिक असो किंवा प्रोफेशनल स्विमर्स असो त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो. आता उन्हाळा सुरू होतोय, त्यावेळी महापालिकेच्या या स्विमिंग पूलला गर्दीही जास्त प्रमाणात होते. त्या अनुषंगाने पाण्याची क्वालिटी आणि या ठिकाणच्या इतर फॅसिलिटीज याचा एकंदरीत आढावा घ्यावा म्हणून मी या ठिकाणी पाहणीसाठी आलो होतो. स्विमिंग पूलचं मेंटेनन्स चालू असल्यामुळं आज बंद आहे, परंतु हे मेंटेनन्स करणं फार गरजेचं आहे, कारण हा स्विमिंगच्या व्यायामासाठी येतात, परंतु एखादा रोग या ठिकाणी लोकांना होऊ नये यासाठी महापालिका ही दक्षता घेत असते. येत्या उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी येणारी संख्या पाहता महापालिकेच्या वतीने होणारे या स्विमिंग पूलची मेंटेनन्स, त्यासोबतच काही फॅसिलिटीज ज्या काही कारणाने या ठिकाणी अपघात होतात किंवा स्वच्छतेसाठी काही तक्रारी असतात, या सर्व या उन्हाळ्यामध्ये होऊ नये या दृष्टिकोनातून ही पाहणी करण्यात आलेली आहे आणि त्याप्रमाणे या ठिकाणचं जे यंत्रणा आहे त्यांना सूचना दिलेली आहे.
सर, आणखी एक स्विमिंग पूल हवा म्हणजे नांदेड शहरामध्ये अशी मागणी होत आहे.
नक्कीच आपण यापूर्वीही सांगितलेलं आहे की आमचा महापालिका प्रशासनाचा प्रयत्न होता की नांदेड दक्षिणमध्ये एक स्विमिंग पूल असावं, ते आम्ही प्रस्तावित केलेलं आहे. लवकरच तोही मार्गी लागेल असा विश्वास आहे.
जालना जिल्ह्यातील मांडवा गाव शिवारात 6 फेब्रुवारी रोजी मोसंबी व्यापाऱ्यावर लुटमार आणि मारहाण झाल्याच्या प्रकरणात पोलिसांनी मोठं यश मिळवलंय. चंदनझिरा पोलीस ठाण्यात नोंद झालेल्या प्रकरणी गोपनीय माहितीच्या आधारे 4 ते 5 आरोपींना अटक करण्यात आले. अटक केलेल्या आरोपींमध्ये गणेश परळकर, महेश गौशिक, गणेश मोहिते आणि गणेश पाखरे यांचा समावेश आहे. तसंच मारहाणीची सुपारी दिल्याचा आरोप असलेल्या इलियास बागवान यालाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. चौकशी दरम्यान त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलीस तपासात समोर आलंय की इलियास आणि फिर्यादी अशफाक बागवान यांच्यातील जुन्या वादातून हा कट रचण्यात आला होता. काही आरोपी अद्याप फरार आहेत, त्यांचा शोध सुरू आहे असं उपविभागीय पोलीस अधिकारी कुलकर्णी यांनी सांगितलंय. या बातमीसोबतच बातम्या गावाकडच्यामध्ये वेळ झाल्या आता इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.